आदरणीय भोयर मॅडम यांचा जीवन प्रवास. नाव लताताई श्रीहरी भोयर. जन्म दिनांक सत्तावीस सप्टेंबर एकोणवीसशे सहासष्ट. आईचे नाव चंद्रप्रभा. त्यांचं मूळ गाव वाकडी, तालुका जिल्हा गडचिरोली. त्यांचं शिक्षण M A B P Ed. वडील नागपूरला मृदा संधारण विभागामध्ये नोकरीवर असल्याने त्यांचे संपूर्ण शिक्षण नागपूर या शहरामध्ये झाले. त्यांचं शिक्षण कालखंड. त्यांनी एस एस सी परीक्षा एकोणीसशे त्र्याऐंशी मध्ये उत्तीर्ण झाले. एच एस सी परीक्षा एकोणीसशे पंच्याऐंशी मध्ये उत्तीर्ण झाले. पदवी परीक्षा बी ए एकोणीसशे अठ्ठ्याऐंशी मध्ये उत्तीर्ण झाल्या. व्यावसायिक पात्रता परीक्षा एकोणवीसशे एकोणनव्वद मध्ये उत्तीर्ण झाले बी पी एड मध्ये. त्यानंतर पदव्युत्तर एम ए मराठीमध्ये उत्तीर्ण आहेत. अध्ययन अध्यापनाचे कार्य एकोणवीसशे एक्क्याण्णव ते एकोणवीसशे चौऱ्याण्णव पर्यंत श्री साईबाबा विद्यालय गिलगाव, तालुका धानोरा, जिल्हा गडचिरोली या शाळेत अध्ययन अध्यापनाची त्यांनी मोफत सेवा केली. त्यांचा विवाह सव्वीस मे एकोणवीसशे त्र्याण्णव ला श्री गोपीचंद लवेसर यांच्यासोबत झालं. त्यांची कौटुंबिक पार्श्वभूमी, मुलाचे नाव मोनिश तर मुलीचे नाव संचिता असे आहे. पुढे त्यांना नोकरी किसान विद्यालय वर्धा, तालुका आरमोरी, जिल्हा गडचिरोली येथे एक जुलै एकोणवीसशे पंच्याण्णव ला टी टी आय शिक्षिका म्हणून त्यांची नियुक्ती झाली.
त्यांचे अध्यापनाचे विषय शालेय पीटी सोबतच मराठी आणि हिंदी विषयाचे अध्यापनाचे धडे त्या विद्यार्थ्यांना देऊ लागल्या. त्यांचा सेवा समाप्त दिनांक सत्तावीस सप्टेंबर दोन हजार चोवीस रोज शुक्रवारला भोयर मॅडम यांना अठ्ठावन्न वर्ष पूर्ण होत आहेत आणि आपल्या शाळा महाविद्यालयातील तीस सप्टेंबर दोन हजार चोवीस रोज सोमवारला त्यांचा अखेरचा दिवस असणार आहे.
आपल्या शाळेत गेल्यावर जर आपलंच बालपण आपल्याला नाही दिसलं <laughs> तर मग काय शाळेचे दिवस जगलात.
काय रे, काय रे, अभ्यास नाही केला? चल निघ.
बाई, मी गृहपाठ केले पण वही नाही भेटली.
भेटली नाही, मिळाली. माणसं भेटतात आणि वस्तू मिळतात, कळलं? चल.
बाई, मी आलोच.
रडत रडत आलो जिथे गेलो रडू नाही, घडत घडत गेलो जिथे रोज धडपडूनी, चुकलो जिथे मस्ती करून थकलो कधी नाही, मार खाऊन मॅडमचा शिकलो बरच काही. ती गोड आठवण ते रम्य बालपण आज पुन्हा वाटे हवे.
माझी शाळा मला आजही आठवे रे, पुन्हा शाळेमध्ये मला वाटते जावे रे.
माझी शाळा मला आजही आठवे रे, पुन्हा शाळेमध्ये मला वाटते जावे रे.
आदरणीय भोयर मॅडम यांनी या शाळेसाठी आणि विद्यार्थ्यांसाठी तन मन धन लावून कार्य केलेले आहे. केवळ नोकरी म्हणून त्यांनी ही जबाबदारी पार पाडलेली नसून आपले जीवन ध्येय समजून आपली सेवा पूर्ण केलेली आहे. मॅडमचे अध्यापन कौशल्य तसेच शालेय पटांगणावरील पीटीचा कार्यक्रम या विषयावर आपले प्रभुत्व आणि विद्यार्थ्यांसाठी आत्मीयता या गोष्टी मला त्यांच्याकडून अनुकरणीय वाटतात. शालेय नियमांच्या चौकटीत राहून प्रत्येक जबाबदारी चोखपणे पार पाडण्याची त्यांची वृत्ती राहिली आहे. आपल्या टीचर स्टाफमध्ये आपल्या कनिष्ठ सहकार्याच्या प्रती त्यांनी कितीतरी स्नेहाची, आपलेपणाची नाती निर्माण केलेली आहे. असं म्हणतात की कुठली शाळा, कॉलेज ही दगड विटांची इमारत नसते, तर त्या शाळेचे शिक्षक, विद्यार्थी, कर्मचारी हे त्या शाळेचा खरा आत्मा असतात. शिक्षक आणि विद्यार्थ्यांशिवाय शाळेला काही अर्थ नसतो आणि त्यांच्या अनुभवांची जागा जगातील कुठलीही गोष्ट घेऊ शकत नसते. म्हणूनच जेव्हा कुठले अनुभवी शिक्षक, शिक्षिका शाळेला सोडून जातात, तेव्हा शाळेचं अस्तित्वच ते आपल्या सोबत नेत असतात. अशाच पैकी भोयर मॅडम तुम्ही आहात.
मधल्या सुट्टीला डब्बा खायची मजा,
बी गिळलीस आता पोटात जा.
खारीच्या दातांनी शेर केल्या लिमलेच्या गोळ्या, कधी ग्राउंड.
ग्राउंडवर मित्रांच्या वेड्या भलत्याच करामती.
आता शिंग नाही येणार.
पीटीच्या पिरडला शिट्टीच्या तालावर गमतीशीर कवायती.
मनावरती जशी बाकावरती साऱ्या कर्कटकाने कोरली नावे.
शाळा सुटल्यावर उडती फुलपाखरांचे थवे. पुन्हा शाळेमध्ये मला वाटते जावे रे.
होमवर्क चाचणीला कॉपी पुरवणारे पंटर.
मिनिस्टर पेक्षाही शायनिंग मारे मॉनिटर.
आजची मुलं ड्रोन उडवतात आणि एक आम्ही होतो जे चतुराने विमानं उडवायचो, तेही नको तिथे लँड व्हायचे.
बाईंच्या तासाला टंगळ मंगळ,
बड्डे कोणाचा कोणाची चंगळ.
ऑफ पिरियडला तर नेहमी दंगल, तरी चुकला नाही सरांचा अँगल.
कधी वरांड्यात कधी मैदानात रोज तेच खेळ नवे.
शाळा आता आपली कायमचीच सुटली. मग येतो दिवस शाळेच्या निरोपाचा, सेंड ऑफचा.
ते शेवटचे क्षण आठवती,
भरलेल्या डोळ्यांनी घेतल्या गळा भेटी.
किलबिल त्या घरट्यातून हरवले कुठे पाखरांचे थवे.
पाखरू होऊन आलो फांद्यावर तुझ्या बागडलो. पंखात बळ दिले तू, पक्षी बनून सज्ज झालो.
ओल्या मातीच्या गोळ्याला दिलास तू आकार, संस्कार घडवूनी शिल्प तू केले साकार.
मायेने वर्ग सजविले जणू दुसरे घर मानूनी.
पोरके वाटे आज आम्हाला तुला चाललो सोडून, आईच्या मायेने लाविला जिने लळा.
मी विसरू कशी ती शाळा, धन्य ती माझी शाळा.
धन.